नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्यातील शिवराज हॉटेलला भेट देणार आहे. हे हॉटेल पुण्यापासून 1 ते 20-25 किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे जुना मुंबईचा हवे त्या रोडला आहे. हे आहे हॉटेल, हॉटेल शिवराज. येथं भेटते बुलेट थाळी. अगं बाबो, बाबांनी तर डायरेक्ट हॉटेलवरतीच बुलेट लावल्यात, म्हणजे इथं काहीतरी बुलेटचं खास दिसतंय. आतमध्ये गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला नामस्मरण करून आम्ही आतमध्ये शिरलो बुलेट थाळी खायला. तर संपूर्ण गर्दी पाहून आम्ही पण चक्रावलो. अगोदर आम्ही बुकिंग दिली आणि नंतर वेटिंग रूमला थांबलो. तिथे एवढी गर्दी होती भन्नाट की बाबो, सगळीच आलती तिथं बुलेट थाळी खायला. मग आमचा नंबर आला. आम्ही बुलेट थाळी खायला आतमध्ये शिरलो. पाहतोय तर काय, अगं बाबो, गर्दीच गर्दी. सगळी गर्दी पाहून मी बी थक्क झालो. इथं तर नादखुळा विषय, विषय म्हणजे विषयच नाही. हॉटेल शिवराज खतरनाक विषय, सगळं खचाखच भरलेलं आहे. हॉटेलमध्ये मेनू कार्ड पाहून मी पण चक्रावलो. इथे अनेक प्रकारच्या थाळ्या अवेलेबल आहेत. त्यातून मला आवडली होती ती बुलेट थाळी. साधारण 5 ते 6 लोक ही बुलेट थाळी खाऊ शकतात, एवढी ह्या बुलेट थाळीची कॅपॅसिटी. सर्व प्रकारचे चिकन, मटन, सूप, पापड, लोणचं, बिर्याणी अशा प्रकारची ही बुलेट थाळी आम्ही काही क्षणातच फत्ते केली आणि सोबत घेतलं कोक. कोक प्यायल्यानंतर अतिशय.